तर आज आम्ही चाललो फिशिंगचो सेटअप घेऊक. माझ्यासाठी पहिल्यांदाच घेऊची आपणा फिशिंग रॉड. आणि चाललो आता कोलगावात एक दुकान आपले सागर हा, त्याचो मित्र हा कोलगावात, तर त्याच्या दुकानावर आमका जाऊचा. आपली पहिलीच वेळ हा, त्यामुळे जास्त मी एका महागायचो घेऊचंय नाही.
एक साधारण होय आपलो असोच.
एक साधारण घेऊचो हा प्रॅक्टिससाठी एक घेऊचो हा, त्यामुळे चाललो आता आम्ही थंय थंय डायरेक्ट भेटाया डायरेक्ट त्याच्या शॉपार.
साठी प्रॅक्टिस साठी एक घेवचा. माझ्या मनाने.
तर आता आम्ही चाललो त्याच्या शॉपार. नाव काय शॉपचा?
Target.
Target hook fishing, Kolgaon, Sawantwadi shop हा. तर आता आम्ही चाललो थंय जाऊन भेटाय डायरेक्ट तुमका त्याच्या शॉपार जाऊन.
पाऊस होतो मरे. ए ए बाग सगळे पाऊस होतो मरे. होतो मग.
कधी आज सकाळी पाऊस होतो मेले, मी उठलेलो 5:30 उठलेलो.
चुतिया मी उठलेलो हे म्हणजे मगे म्हणजे ते उठाक नाही माका सांगत. हा इलो मोठो सांगता.
ह्यो एक होळ हा, या होळात काय काय गावू शकता. थंय येऊया करू
ह्याची हीच पात्रता.
रविवारी येतात का?
दुकान इल्लेला असा.
सर्च करायला वेळ जातो, बाकी काय नाही. काय म्हणते बाई?
काय अजून गती नाही, काय माहिती नाही.
घोळामध्ये
कॉस्टली
मध्ये मध्ये तामोशी बी असायला पाहिजे हा, नाहीतर मग ते काय.
महाग तरी ते हे महाग असतली. ती दुकानाचं
चल असं ना
मध्ये टॉप वॉटर आहे, 1 फीट डीप फक्त जाणार. रेड हेड. हा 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 तो कलर beginner 2150.
योगी ना, योगी ना.
पण हेवी येतलो तुमका कास्टिंग बिस्टिंग
नाही. हेवी नको.
हेवी नको अरे, पहिलंच घेते रे
म्हणजे कास्टिंग हा गोय वा.
असंच हो.
असंच रे.
म्हणजे मग तो हेचो
ट्राय फर्स्ट ट्राय
असंच होया म्हणतात काय माणूस
रेग्युलर असं.
55.
होत.
यो
हो, 1600 रुपये.
किती प्राइस सिंगल पीस
प्रत्येकान
6,500 रुपये.
इतके आपलं बजेट
हे रील
बेट कास्टिंग
हे शिकतलो.
रोज घेऊया.
तो शिकाक बरो असा. तो आता रॉड
चाललंय का?
महाग असा
किती आहे ती इंग्रजी?
4300.
9 फूट. मशीन कशी आहे त्यात? आता मशीन लागणार हे बिगनर.
1490 पासून असं.
सगळे मशी.
त्या दिवशीच ना.
व्लॉगिंग जात आहे काय?
माहित आहे मा.
असे भरतले मासे.
नवीन येईल का?
क्वालिटी ते रॉड घेतलं, स्ट्रॉंग ॲडव्हेंचर रॉड बघ
आपले
कुछ भी काय.
स्टोन आयलंड एक हा पण बुक झाला ऑलरेडी आता संध्याकाळी
आणि तर महाग आहे, महाग एकदम असा रेग्युलर साठी हो.
एकदम बरं.
बजेट.
हे त्यातल्या त्यात बरे असत. आणि थांब थांब.
आम्ही असं पहिले जो आता या
शिकण्यासाठी म्हणा ना.
ह्यो शिकतलो द्वार, ह्या द्वार
लाईट वेट होया
हा, लाईट भेटत सगळं.
शिकतला.
असे काम का 10 किलोच्या
5000
जास्ती महागाईचा नको.
वरती गावाचं ना.
1750.
बाकी कसं धरलं तर 1.5-2 किलो.
ते साईट
<laughs>
9 किलो ड्रॅग आणि ह्याचा 6000 सिरीज 1900 रुपये, 1890, 14 किलो ड्रॅग कॅपॅसिटी कोकोमामध्ये येतो.
घेऊचो आता बजेट जास्ती नाही, बजेट मध्ये शिकाचा म्हणून घेऊचो.
हे त्यातल्या त्यात बरे घेतले तर कसे तेवढी लाईफही बरी वाढतात ना त्यांची. पिंचेजर आणि बरं असतात, कॉम्बो ऑफरही बरं येतात, पण सध्या नाही, ते नेक्स्ट वीकमध्ये येतं. नेक्स्ट वीक नाही, सॉरी, नेक्स्ट मंथमध्ये. त्याच्यामध्ये मोठं सिरीज पण आहे.
सिरीज मोठे नको म्हणजे तेका कसं शिकाक म्हणा नो ह्यो तेका शिकाकच
बारीकच आहे. हा,
टोका दाखय मग.
होय होय, तो काय ते हेका धरू गेलं, गरी एक धरू गेलं म्हणा एका मेले नाही काय कायच बघलाय का?
होयो तेका काय इतो ह्या नको. जास्ती महाग नको
200 रुपयाचा डिफरन्स असतो.
तो घेऊ.
तुम्ही सांगा खयचो घेऊ.
1900
हो,
1800 एवढं नको.
त्या रोडात तो बरं पडतो.
यो
हो, लाईट जरा हा लाईट असा प्लस बारीक आहे. ह्यो जास्त वजन नाही असलो.
त्याच्यापेक्षा मोठं डायवा घेऊ परवडत.
यो
14
काय से आते
नाही रिला बरी होती.
ना.
इंडोनेशिया. आणि ही कशी बोलली ही?
ती 1490, 149.
नाही जरा ह्या जरा कसा रे घेतलं तर बरा.
रिला हाच रे बरं ती मेंटेन थोडा ठेव गया, धुवचा बिवचा ता सगळा बघूया जाऊन इलाय का. दुसरं जर लागलो मासो तर केव्हा तरी स्लिप होतात, पण ते रिपेअर पण होते.
माझ्याकडे एक आहे ना, त्याची गिअर नाही झाली म्हणजे ह्या
पागल्यान आणि गरम
आम्ही घरात गेलो त्या टायमाक.
आणि तो रात्रीपर्यंत होतो ना,
मोडचीत लोकांचो.
सागर भाऊ काय म्हणणार?
8 पर्यंत.
5 किलो, 5 किलो जाव 1 किलो मग 5 किलो.
ह्याची आशा लय हा, त्यामुळे मासे गावणार नाही आणि माका पनवती म्हणतात.
400
Fire tiger.
पण बरं टीप जरा हे झाली आपण माझ्याकडनं.
तर आम्ही ठरलेलो घेऊचो ह्यो रॉड.
बरं हा पहिलीच आपली वेळ, त्यामुळे जरा हलक्यातलोच घेऊया, कमी बजेटमध्ये.
4000 शिवाय तुका एक गावाची ना
बघूया त्याची प्राइस आणि काय करता कमी.
4000.
तिथपर्यंत चलतो, काय प्रॉब्लेम काही.
हे याचो का प्रॉब्लेम नाही
जर काहीतरी फटकन आपटलं पडलं तर, कारण ते सिंगल पीस आहे, बाकी काय नाही.
किती घे, किती वेट, किती केजीची कॅपॅसिटी?
कॅपॅसिटी ऑफिशियली त्याची देत नाही, 4 किलोपर्यंत आणि आरामात तो काढतो. तेवढे काढलेले असतात आपल्या ह्याच्यात ठेवून, बाकी काय.
हाडून घेतात तसं खेळून लागलो लागणार म्हणून
मोठं असलं तर ते कसे ग्रुपर आणि जे मोठे बिटे असतात ना त्यांका नाही टिकायचं, कारण लाईट गेमसाठी आहे.
तेका तामोशेक वगैरे
आम्ही नदी तरी अशी
एका पण नाही, जिताडाक पण जास्त चालत नाही.
तुला आवाज
जिताडाक
नाही चलतो चलतो काढलेलं, पण ते चांगले काय कॅपॅसिटी.
यांची तारा.
हा
सागर भाऊ काय करूया?
घेतलेला आती ना
काय
1650.
3000 ना
हो ते 3000 सगळं.
का नको साधारण तरी घे आता.
माका ते त्या पीस बरी आहे एक एक ह्याच्यात असतात.
तो रॉड खाया तो.
मासो हॅलो यो यो
ये बाबा धर रे.
कमेंट करा, कमेंट करा.
आशिष कोणाक लागलं तर
सुरमय यांनी गावतली सुरमय जर लायलाय तरी हो.
सुरमय
हा
हेका काय माहिती नाही गायस,
बँड ह्यो नाही
सुंका सुंका.
उगीच ठोकता.
गोबऱ्याक बिबऱ्याक बँड नाही.
हा सागर भाऊ चेक करता. सागर भाऊनी सांगला तर आम्ही ह्यो घेतलो. सागर भाऊ एक्सपर्ट होत फिशिंग करू.
ह्याच्यावर काय माझ्या
हा भाऊ ह्यो मेन तो तुम्ही बघितलं असताला, पण होते म्हणते तो ह्याच्यात मग आपले व्हिडिओ व्हायरल होत असतात.
गाय गायस माझ्या
हा सागर भाऊनी सांगला, दादा सागर दादानी सांगितलं फायनल करायला.
दादांनी सांगितलेलं आहे, दादांनी सांगितलेलं.
तर लागणार ना तांबूशी लागणार का नाही? येणार किती किती किलोची लागणार
गाईस तुमका काय वाटता?
लिव्हर घ्यायला पाहिजे, लिव्हर.
लिव्हर?
लिव्हर
कोण ह्याचं लावूया लिव्हर, ह्याचं लिव्हर लावूया.
ए ए ए
बरोबर.
आपण फायनल केलेलो आहे घेऊचो रॉड. त्याचे आम्ही रॉड धरतो.
पुष्पा पुष्पा झुकेगा नहीं साला.
तुका नाही उपयोग.
100 100.
हा सेकंड हँड घ्यायची
रिपेअरिंगला येईल.
रुपये
तुका 14
घेतलेले आहोत. हलवा काय घेऊचा
इतनी खुशी.
याच्यातलो एक होयो.
जरा अलीकडे हय हय येते ती जरा पुढे.
270 एक मासो
आता ह्यांच्यामध्ये आता तू पॅकेट
विचार गोय त्यामध्ये हे कसो आहे हो?
माका सांग मरे मी नाही तर
ह्यो कसो हा?
काय जवळजवळ साव घेऊन फायदा नाही, साव गुंडा होतो.
मल्टी काही कमी घेता त्याच्याकडे प्रमोशन साठी होते ते संपले नंतर आता बघून घे हो
सागर बाबू काय काय घेता.
तो खालचो
हो ना चला हे 220
आला
वास घेतोय वास.
सामान
सागरो नको जर
समोर.
ए तुमचं काय वया
व्हिडिओ मोठेपणा मारला. चल मग.
नाही, साध्या जरी बनवत ना याच्यात कापडी जरी तरी सुद्धा करतो. टार्गेट हुकचे बनवायचे.
त्याचे सध्या शिकण्यासाठी आणि ह्या करता तर ओके, हा काय प्रॉब्लेम नाही.
वापरून का
कारण मरे ही वस्तू अडकली काय गेली पकडून चालायची.
होय
आणि दुसरी गोष्ट मरे ही माशांका दिसता. आता ट्रॉलिंग बिलिंगमध्ये कसे यूज करतात, त्यामुळे स्पीड असतात. स्पीडमध्ये पटकन ह्या करणार तर माशाच्या ह्याच्याने मारतो. ह्याचं कशी स्पीड कशी स्लो असता आणि पाण्यात ह्या लूज जे खेळत होते त्याच्यात
होय होय.
सगळे फिशिंगचे ॲसेसरीज आहेत,
बरोबर कायम जाते ती लाईव्ह भेटला स्ट्राईक
तर या आणि घेऊन जाया.
ह्यो ना क्लिअर वॉटर मध्ये डीप मध्ये भारी होतो. इकडे भारी आहे.
उन्हामध्ये दुपारच्या वेळी तो घेतलाय तो.
जबरदस्त. आणि काय नाही गावतो
तर आता आम्ही ह्यो घेतलेलो स्वीप फायरचो रॉड बघू शकताय.
मशीन मशीन.
मी इले त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी एक इल्ले ना डायवाच ह्या घेतला.
आणि घेतली मशीन. हाव काय मशीनचा ही बघा.
हा हा, ते 5 रुपये एक. हो हा,
थोडे घेतले बेट्स.
त्याच्यापेक्षा छोटे होय ना तरी असं, त्याच्यापेक्षा छोटे होय तरी असं स्नॅप्स म्हणतोय का तो.
कमी कर रे.
लॉजिक कसो
110 रुपये,
जी
110 बिकी घेतो.
मी पण आता आयफोन बनवला
त्याच्याकडे आयफोन.
सिंगल पीस नाही का तो.
14. नमस्कार मित्रांनो, आज आपला भाऊ पशाने हा आपला कलेक्शन नवीन रॉड आणि रील सिलेक्ट केलेला आहे डायवा ब्रँडचं आणि आमच्याकडनं घेतलेलं आहे टार्गेट हुकमधून.
हा
तर तुम्हाला हवं असतील तर तुम्ही नक्की कॉन्टॅक्ट करा टार्गेट हुकला सावंतवाडीमध्ये.
हा, आमका चांगल्या किमतीत चांगलं बजेटमध्ये रॉड दिलेलो हा, त्यामुळे तुम्ही याच्या शॉपमध्ये व्हिजिट करा नक्की.
Thank you.